अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे, उद्या आहे गणेश जन्मोत्सव, अत्यंत महत्त्वाचा दिवस. आपल्या आवडत्या बाप्पाचा जन्मोत्सव दिवस म्हणजे बाप्पाचं जन्मदिवस. आपण उद्या आपल्या आवडत्या बाप्पाची मनाभावे पूजा सेवा करायची आहे. तसेच आपल्या जीवनातले काही विघ्न, संकटे, दुःख, दारिद्र्य कमी करण्यासाठी काही असे विशेष उपाय पण आज मी सांगणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन आला असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा. चला तर उद्या आहे गणेश जन्मोत्सव. उद्या आपल्याला लवकर सकाळी उठायचं आहे. लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावर उठून आपल्याला स्नान करायचं आहे. चांगले स्वच्छ नवीन कपडे परिधान करायचं आहे. एका लोटामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याच्यात थोडंसं पांढरे अक्षदा, पांढरे तीळ आणि थोडंसं एक फूल आणि पिवळे चंदन घालून आपल्याला सूर्याला जलार्घ द्यायचा आहे. सूर्याचे जलार्घ दिल्यानंतर आपल्या तुळशीची पूजा करून घ्यायची आहे. तुळशीला पा जल अर्पण करून हळदी कुंकू धूपदीप ओवाळून तुळशी मातेची पूजा करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपलं मुख्य जो दरवाजा आहे तो स्वच्छ पुसून, जो दरवाजाच्या समोर झाडून स्वच्छ पुसून उंबऱ्याला उंबरा पण स्वच्छ पुसून उंबऱ्याला आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन झाल्यानंतर आपल्याला उंबऱ्याची पण हळदी कुंकूनी पूजा करून घेऊन आपल्या मुख्य दरवाजाला एक छानसं असं तोरण बांधायचं आहे. आपण आंब्याच्या पानाचं तोरण बांधू शकता किंवा एखादी आपण विकत तोरण आणू शकता. आंब्याचं तोरण बांधणं हे खूप शुभ मानलं जातं. घरामध्ये सकारात्मकता राहण्यासाठी आंब्याचं तोरण हे दरवाजाला लावणे खूप शुभ मानले जाते. शुभ तिथीवर शुभ दिवशी आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला आंब्याचं तोरण बांधावे हे खूप चांगलं असतं. ही पूजा झाल्यानंतर आपल्याला देवघरामध्ये जायचं आहे. बसायला आसन घ्यायचं आहे. जर लाल कलरचं आसन असेल तर अतिउत्तम. मग आपल्या देवघरामध्ये जर गणपती बाप्पाची मूर्ती किंवा फोटो जर नसेल तर उद्या अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे गणपती स्थापना करण्यासाठी. तर आपल्या घरामध्ये गणपतीची मूर्ती किंवा फोटो नसेल तर गणपती किंवा मूर्ती स्थापना आपण तुम्ही करू शकता. जर असेल आपल्याकडे मूर्ती किंवा फोटो तर आपल्याला उद्या आवर्जून गणपती बाप्पाची अशी पूजा आपल्याला करायची आहे. एक तामण घ्यायचं आहे, तामणात थोडीशी अक्षदा ठेवायची आहे. त्याच्यावरती आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची आहे. त्याच्यावरती आपल्याला गणपती अथर्वशीर्ष म्हणून आपल्याला अभिषेक करायचा आहे. पंचामृत न करू शकता. पंचामृत जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही शुद्ध पाण्यानं करू शकता. पण उद्या बाप्पाचा जन्मोत्सव असल्यामुळे पंचामृतानंच बाप्पाला अभिषेक करा, चांगलं राहील.
पंचामृत कसं करतात हे तर आपल्याला माहितीच आहे. थोडंसं दूध, दही, तूप, साखर आणि तूप हे पाच द्रव्य एकत्र करून ते पंचामृत आपण बनवतो. इतर सगळ्या पूजेमध्ये आपण तुळशीपत्र अर्पण करतो, पण गणपती पूजेमध्ये आपण तुळशीपत्र वर्ज्य करायचं आहे. तर तुळशीपत्र आपल्याला अजिबात भगवान ग गणेशाला अर्पण करायचे नाही. तर आपल्याला अभिषेक करायचा आहे. जर गणपती अथर्वशीर्ष तुम्हाला जरी येत नसेल तर अकरा वेळेस ओम गणगणपतये नमः म्हणून आपल्याला शुद्ध पाणीनं अभिषेक करायचा आहे. अकरा वेळेस पंचामृत अमृत घ्यायचं आहे. ओम गणगणपतये नमः म्हणून आपल्याला अकरा वेळेस पंचामृत घा घालायचं आहे आणि नंतर शुद्ध शुद्ध पाणी घ्यायचं आहे. अजून अकरा वेळेस ओम गणगणपतये नमः म्हणून अभिषेक करायचा आहे. असा अभिषेक करून मग मूर्तीला स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायची आहे, पुसून घ्यायची आहे आणि एका पाटावरती बापाला पाट घ्यायचा आहे, त्याच्यावरती लाल कपडा अंथरायचा आहे, थोडंसं अक्षदा ठेवून मग त्याच्यावरती आपल्याला बाप्पाची मूर्ती स्थापना करायची आहे. मग मूर्ती स्थापना झाल्यानंतर बाप्पाला हळदी, कुंकू, अष्टगंध, शेंदूर आणि पिवळे केसर आपल्याला लावायचं आहे. बाप्पाला जेवढे काही आपण या दिवशी सजू तेवढं आपल्याला साठी चांगलं आहे. तर बाप्पाला ह्या अष्टगंध, शेंदूर, अत्तर लावून मग बाप्पाला एक फुलं अर्पण करायचे आहेत, जानवाचं जोड अर्पण करायचं आहे आणि आपल्याला कापसाची वस्त्राची माळ आपल्याला अर्पण करायची आहे. त्याचबरोबर बाप्पाला हार अर्पण करायचा आहे, गूळ खोबऱ्याचं नैवेद्य अर्पण करायचं आहे. या दिवशी आवर्जून तीळ आणि गुळाचं नैवेद्य आपल्याला अर्पण करायचं आहे. आवर्जून बाप्पाला ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला अर्पण करायच्या आहेत. हे अर्पण झाल्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा ओवाळून घ्यायचा आहे, धूप ओवाळून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला बाप्पाची आरती करायची आहे. बाप्पाची आणि आई भगवतीची म्हणजे आपल्या कुलदेवीची आरती झाल्यानंतर आपल्याला बस बापाला विनंती करायचं आहे, आपल्या घरामध्ये जे दुःख, संकटे, विघ्न आहे ते दूर व्हावं आणि आपल्या काही मनोकामना आहे ते पूर्ण व्हावं बापाला सांगायचं आहे. मग असे पांढरे शुद्ध अक्षदा घ्याय घ्यायचे आहे, त्याला थोडंसं हळद लावून ते अक्षदा आपल्याला पिवळे करायचे आहेत. मोजून आपल्याला एकवीस अक्षदा घ्यायचा आहे आणि तो अक्षदा तुटलेले नसावं आणि फुटलेले नसावं, अखंड अक्षदा हवं आहेत. ते अखंड अक्षदा आपल्या हातामध्ये घ्यायचे आहेत. एकवीस अक्षदा आपल्याला घ्यायचे आहेत आणि त्या उजव्या हातामध्ये मुठीत धरून आपल्याला एकशे आठ वेळेस ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः म्हणायचं आहे. आणि एकशे आठ वेळी झाल्याच्या नंतर आपल्याला आपल्या बापाला आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत, त्या ज्या काही तुमच्या मनातल्या संकल्प आहेत, जे तुम्ही स्वप्न पाहिलेले आहेत ते तुमच्यासारखं होत नाही, तर तुम्ही मनामध्ये बापाला सांगा आणि माझी ह्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ द्या बापा, पुढच्या गणपती गणेश जयंतीपर्यंत माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ द्या म्हणून बाप्पाला आपल्याला विनंती करायची आहे. विनंती झाल्यानंतर एकशे आठ वेळेस ओम गणगणपतये नमः मंत्र झाल्यानंतर आपल्याला एक एक अक्षदा घ्यायचा आहे. ओम गणगणपतये नमः म्हणून बाप्पाला अर्पण करून द्यायचे आहेत. ओम गणगणपतये नमः प्रत्येक वेळेस ओम गणपतये नमः म्हणून अर्पण करून एकवीस अक्षदा एकवीस वेळा अर्पण करून द्यायचं आहे. मग सगळे अक्षदा अर्पण करून झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला ते अक्षदा आहेत तर ते एकवीस दाणे अक्षदा आहे ते एकवीस अक्षदा एका पुडीमध्ये काढून बांधून ठेवायचं आहे आणि आपल्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायचं आहे. बाप्पाला विनंती करायचं आहे की पुढच्या वर्षीपर्यंत आपल्या सगळ्या काही मनोकामना पूर्ण व्हावं. मग पुढच्या ग गणेश जयंतीला आपल्याला ते अक्षदाचे दाणे विसर्जन करून दुसऱ्या अक्षदाचे दाणे तयार करून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. तुम्ही हे करून पहा, बघा तुमच्या सगळ्या मनोकामना गणपती बाप्पाच्या कृपा आशीर्वादाने पूर्ण होईल. त्याचबरोबर एकवीस दुर्वा घ्यायचे आहेत. एकवीस दुर्वा घेऊन आपल्याला एकवीस वेळेस गणपती अथर्वशीर्ष म्हणून आपल्याला गणपती बाप्पाला अर्पण करायचं आहे. समजा तुम्हाला आता एकवीस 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 दुर्व्याचे एकवीस जुडी जर तयार करायचं आहे, एवढे दुर्वा तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही एक एक दुर्वा घेऊनसुद्धा तुम्ही हे सेवा करू शकता. एक दुर्वा हातात घ्यायचा आहे, एक वेळेस एक वेळेस आपल्याला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे आणि गणपती बाप्पाला अर्पण करायचं आहे. असं एकवीस वेळेस तुम्ही करू शकता. तुमच्या काही मनोकामना आहेत ते पूर्ण होईल. तर माहिती कशी वाटली? तर माहिती कशी वाटली? जर माझी माहिती आवडली असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, म्हणजे अशी नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचल जाईल. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.